छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारा आयोजित एकशे सोळा ग्राम जयंती महोत्सव, तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थना आणि सर्वधर्म संमेलन रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उद्यान तिवसा येथे संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंतराव वानखडे, लक्ष्मणरावजी गमे, नगरसेवक वैभव वानखडे, ज्ञानेश्वरजी रक्षक, रविदादा मानव, सभापती दिलीपजी काळबांडे, नगराध्यक्ष प्रतिभाताई गौरखेडे, गोपाळजी सालुडकर, रितेशभाऊ पांडव, सेतुभाऊ देशमुख, रुपालीताई काळे तसेच सर्व धर्माचे धर्मप्रतिनिधी, हिंदू धर्माचे मनोहर साबळे, बुद्ध धर्माचे निळकंठराव खाकसे, जैन धर्माचे गजानन मांडवगणे, सचिन नागमोते, ख्रिश्चन धर्म श्री रवींद्र कांबळे, शुभम पॉल, शीख धर्माचे गुरुदेव सिंग बावरी, मुस्लिम धर्माचे शफीक शाह उपस्थित होते. तसेच सर्व मान्यवरांच्या आणि समस्त महिला व पुरुष यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रसंत तुक श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यातील शहीद झालेल्या हिंदूंना भावपूर्ण मौन श्रद्धांजली देण्यात आली आहे. सत्यपाल महाराजांचे शिष्य इंजिनियर पवनजी दवंडे यांच्या यावेळी सामाजिक कार्यावर अतिसुंदर अशा प्रकारे सप्तखंजरी प्रबोधन कीर्तन पार पडले. देशातील सध्याची परिस्थिती आणि त्यावरील विश्वशांतीचा आणि सर्व धर्म समभावात संदेश यावी या संमेलनातून देण्यात आलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून आपले विचार व्यक्त केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक अमरजी वानखडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं हा कार्यक्रम अतिशय नियोजनबद्ध, मोठ्या थाटामाटात आणि ज्येष्ठ नागरिकांच्या व माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये पार पडला.
मला मालूम आहे आता प्रबोधनाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर माय कीर्तन मनोरंजनातून प्रबोधन जास्त आहे. काऊन का मनोरंजन केल्याशिवाय लोकांचे फाउंडेशन फिट नाही होत. आज मनोरंजन जास्त पाहिजे मावशी, पण मनोरंजन केल्याशिवाय लोकांचे फाउंडेशन फिट नाही होत. पण आज नाही तर माझ्या कार्यक्रमात जनरली लहान लहान पोरं राहते, पण आज मला प्रबोधन करायला लागणार आहे, कारण साडे साठ सत्तरच्या पलीकडचे आहे. म्हणून हात जोडून प्रार्थना, आज समाजात जे चालू आहे त्याच्यावर बोलणार आहे. आज इचू काट्यातच हात घालायला लागेल आपल्याला, काऊन का वातावरणच तसं आहे ना, इतकं भयानक वातावरण करून टाकलं आमच्या देशात. अरे कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा. मी जबाबदारीने बोलतो तर एक एक शब्द आज बोलायला लागन, कारण कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा. अरे बेरोजगारीनं आमचे लेकरं मरून राहिले, पहिले तेले तर जगवा.
आज काय परिस्थिती करून टाकली. म्हणून त्या काळात महाराजांना सांगितलं या भजनातून, प्रबोधनातून, खंजेरी भजनातून तुकडोजी महाराजांना आवाज दिला की साधन बदलाना होगा,
होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा. साधन अब बदलाना होगा, साधन अब बदलाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा.
एक जमाना था जप तप का, यज्ञ याग तीर्थ का,
यज्ञ यज्ञ याग तीरथ का,
अब तो श्रम दे कर गावों को,
अब तो श्रम दे कर गावों को
ठीक बनाना होगा.
होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा.
म्हणून महाराजांचं हे भजन लक्षात घ्या का आज समाजातली पद्धत काय चालू आहे, आज देशात काय चालू आहे काका. आज इतकी भयानक परिस्थिती आली आहे समोर का ह्या लहान लहान पोरांचं पुस्तक बदलून टाकलं. माईच्या शपथनं सांगतो मावशी, कार्यक्रम झाला घरी गेला का सर्वात पहिले तुम्ही या लेकराचे पुस्तकं तपासा. या लहान लहान पोरांच्या पुस्तकातून बाबासाहेब आंबेडकरांचा धडा गायब केला, छत्रपती शिवाजीराजांचा धडा गायब केला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा धडा गायब केला, क्रांतीवीर भगतसिंगाचा धडा गायब केला. मग काय शिकतील आमचे लेकरं? हात जोडून प्रार्थना करतो मी. मी आज कीर्तन वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आज समाजात काय चालू आहे ते बोलायला लागणार आहे मावशी. इतकी भयानक परिस्थिती का निर्माण झाली आमच्या देशात? का आमच्या लेकरांना फक्त खोटा इतिहास शिकवणं चालू आहे? आता काही दिवसा अगोदर नागपूरमध्ये एक माणूस बोलला का छत्रपती शिवाजी राजाची सर्वात पहिले समाधी अमुक अमुक माणसानं शोधून काढली. आता बोलला काही दिवसा अगोदर, तरी आम्हाला भान नाही आहे. आता तो माणूस बोलला का छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात पहिले शिवजयंती अमुक अमुक माणसानं साजरी केली. साफ खोटा इतिहास आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जे लोक इतिहास विसरतात ते इतिहास घडू शकत
नाही.
खरा इतिहास हाय काका का छत्रपती शिवाजी राजाची सर्वात पहिले समाधी ही क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शोधून काढली या देशात. खरा इतिहास हाय का महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सर्वात पहिली शिवजयंती साजरी केली आपल्या देशात आणि जगातला सर्वात पहिला पोवाडा हा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांनी लिहिला शिवाजी राजांवर. हा इतिहास आहे. पण आम्हाला इतिहास नाही समजू देत. आम्हाला फक्त जाती जाती, धर्मा धर्मात, पंथ पंथात कसा वाद होईल ह्याच विचार मांडून राहिले ना. आणि आम्ही इतके खतरनाक लोक आहोत, आम्ही स्वतःच्या जाती धर्मात विभागलो आणि आमच्या महापुरुषाने आम्ही जाती लावून दिल्या. बाबासाहेब म्हटलं का ह्या जातीचे, शिवाजी महाराज म्हटलं का त्या जातीचे, महात्मा फुले म्हटलं का त्या जातीचे. फक्त आम्ही जाती धर्मात महापुरुषाने गुंडून टाकलं. अरे मराठ्यांनी वाटून घेतलं जिजाऊच्या शिवरायांना आणि बौद्धांनी बांधून ठेवलं रमाईच्या भीमरायांना. अण्णाभाऊ फक्त आमचेच, हे मातंगांनी गायली गाणी आणि अहिल्या देवी म्हणजे फक्त धनगराची राणी. फुल्यांना गोळा करण्यासाठी जमले सारे माडी आणि महापुरुषांच्या विचाराची इथंच झाली होडी. आता त्या दिवशी काका मी बाबासाहेबांवर कविता लिहिली तर मला काही लोकांचे फोन आले, म्हणे महाराज तुम्ही बौद्ध आहात का? मी त्या दिवशी शिवाजी राजांवर कविता लिहिली तर काही लोकांचे फोन आले, म्हणे महाराज तुम्ही मराठा आहात का? मी तुकाराम महाराजांवर कविता लिहिली तर काही लोकांचे फोन आले, म्हणे महाराज तुम्ही कुणबी आहात का? मी महात्मा ज्योतिबा फुल्यांवर कविता लिहिली तर काही लोकांचे फोन आले, हो ताई का तुम्ही माडी आहात का? मी मोहम्मद पैगंबरांवर कविता लिहिली तर काही लोकांचे फोन आले, म्हणे महाराज तुम्ही मुसलमान आहात का? आता परवाच्या दिवशी मी माणसावर कविता लिहिली तर मला अजूनही कोणाचा फोन नाही आला का महाराज तुम्ही माणूस आहात का म्हणून. मग हे माणूस बनवण्याचं काम केलं माझ्या राष्ट्रसंतांनी, माझ्या बाबासाहेबानं, माझ्या शिवाजी राजानं. म्हणून तर वामनदादाली मोठं गोड लिहितात की शिवरायांच्या पंखाखाली मोडीच नव्हती वाण.
खाली मुळीच नव्हती हो. आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, शिवरायाच्या पंखाखाली मुळीच नव्हती वाण हो.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच महाराष्ट्र राज्यद्वारा दरवर्षीप्रमाणे गेल्या अकरा वर्षापासून यावर्षी देखील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामजयंती अर्था जन जयंतीनिमित्त अर्थातच ग्रामजयंती महोत्सवानिमित्त आज तिवसा येथे भव्य दिव्य स्वरूपात तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थनेचे सर्वधर्म समभाव संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते आणि या आयोजन कार्यक्रमाला माननीय खासदार साहेब बळवंतरावजी वानखडे दादा अशा पद्धतीनं बरीचशी मान्यवर मंडळी उपस्थित होती आणि श्रोत्यांनी सुद्धा भरघोस पद्धतीनं प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडला.
दरवर्षीप्रमाणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंचाच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षापासून सातत्यानं ग्रामजयंती महोत्सवाच्या निमित्तानं तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थना आणि सर्वधर्म संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात येतं. यावर्षी या कार्यक्रमाला सर्व धर्माचे प्रतिनिधी, या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय बळवंतरावजी वानखडे साहेब आणि तिवसा तालुक्यातील सर्व गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ता मंडळी, सर्व सरपंच, उपसरपंच, पंचायत समितीचे माजी सदा सदस्य, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि सर्व सन्माननीय नागरिकांच्या उपस्थितीत तर यावर्षीसुद्धा हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि सत्यपाल महाराज यांचे शिष्य इंजिनियर पवनजी दौंडे यांचा समाज प्रबोधनाचा कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तर अशा पद्धतीनं दरवर्षी या ग्रामजयंती महोत्सवाचं नियोजन या ठिकाणी असतं आणि तालुक्यातील अनेक मंडळी या कार्यक्रमाला येतात.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.